गोदरेज ऍग्रोव्हेटचे द्राक्ष पीक पॅकेज द्राक्ष उत्पादन आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना फायदेशीर. भारतीय द्राक्ष उत्पादकांना द्राक्ष शेतीत अधिक उत्पादन आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी मदत करण्याच्या उद्देशाने गोदरेज ॲग्रोवेट लिमिटेडने द्राक्ष पीक पॅकेजवर सादर केले आहे. या पॅकेजच्या माध्यमातून द्राक्ष शेतीत अत्याधुनिक बायोस्टिम्युलंट्स, PGR आणि अन्य तंत्रज्ञानाचा वापर करून शेती उत्पादन वाढवणे शक्य होणार आहे. गोदरेज ॲग्रोवेटच्या क्रॉप प्रोटेक्शन विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी NK Rajuvel म्हणाले, गोदरेज कंबाईन या उत्पादनामुळे द्राक्ष उत्पादकांना उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी मदत झाली आहे. द्राक्ष शेतीत टिकाऊ उत्पादन आणि गुणवत्ता राखण्यासाठी हे पॅकेज महत्वाचे ठरेल. छाटणीपासून मण्यांच्या विकासापर्यंतच्या प्रत्येक टप्प्याचे नियोजन या पॅकेजमध्ये दिले आहे. टेरासो 2 मिलीलिटर पाणी, घडांची समप्रमाणात वाढ, हिरवळ टिकवणे आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढणे. आर्मुरॉक्स रोग व किडींपासून संरक्षण, थ्रिप्स आणि भुरी रोगावर नियंत्रण. द्राक्ष मण्यांचा आकार आणि चव सुधारण्यासाठी उपाय, यामध्ये डायमोर आणि सुपरशक्ती मण्यांच्या आकार व लांबीसाठी उपयोगी. इक्विलिब्रियम टिकाऊपणा आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी. गोदरेज ॲग्रोवेटच्या प्रॉडक्ट मॅनेजर डॉक्टर संचित मंडपे म्हणाले, या पॅकेजमुळे द्राक्षांची निर्यात वाढवण्यास मदत होईल. यामुळे द्राक्षांचा आकार, चव आणि रंग तसेच टिकाऊपणा सुधारला जाईल. विशेषतः नाशिकच्या द्राक्षांना युरोपसारख्या बाजारपेठांमध्ये मोठी मागणी असेल, तर शेतकऱ्यांनाही याचा मोठा फायदा. दरवर्षी जवळपास 1 लाख शेतकरी कुटुंबे 2.25 लाख एकरांवर द्राक्ष शेती करीत आहेत. गोदरेज कंबाईन आणि पीक पॅकेजमुळे उत्पादन सुधारून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत झाली आहे. तर गोदरेजच्या द्राक्ष पॅकेजमुळे भारतातील द्राक्ष उत्पादने जागतिक बाजारपेठेत दर्जेदार, अधिक दर्जेदार ठरतील. भविष्यात या नव्या तंत्रज्ञानामुळे भारतीय द्राक्ष शेतीचे नाव जागतिक स्तरावर अव्वल स्थानावर राहील.
नवीन नवीन उत्पादनं मार्केटमध्ये आणते आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे द्राक्षामध्ये असलेलं डायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईन. डायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईन गेले 25 वर्ष द्राक्ष शेतीला जागतिक दर्जावर नाव लौकिक करण्यात मदत करत आहे. फक्त शेतकरी कुटुंबाचंच नाही तर आपल्या भारत देशाचं सुद्धा नाव जागतिक पातळीवर नाव लौकिक करत आहे. अशा या ट्रस्टवर्दी डायमोर कंबाईनसोबतच आणि असे बायोस्टिम्युलंट, वेगवेगळ्या प्रकारचे बायोस्टिम्युलंट कंबाईनसोबत कुठल्या स्टेजला किती प्रमाणात वापरावे ते या कार्यक्रमामध्ये आपण प्रेझेंट केलं. असं हे पीक क्रॉप पॅकेज जर आपण फार्मरने फॉलो केलं किंवा फार्मरने त्याचा आत्मसात केलं आणि आपल्या द्राक्ष शेतीमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं तर नक्कीच असं हे क्रॉप पॅकेज द्राक्ष शेतीचं खर्च कमी करून उत्पादन, त्याचबरोबर उत्पादनाची क्वालिटी कशी वाढवेल आणि उत्पादनाची क्वालिटी वाढवून, उत्पादन वाढवून एक्सपोर्ट किंवा डोमेस्टिकमध्ये द्राक्षाचं कन्झम्पशन कसं जास्त होईल हे त्या पीक क्रॉप पॅकेजमध्ये आपण बघितलं. आणि जर तुम्ही एक्सपोर्टचा विचार केलात तर खूप स्कोप आहे एक्सपोर्टसाठी, द्राक्ष एक्सपोर्टसाठी. जर तुम्ही योग्य त्या वेळी योग्य ते प्रोडक्ट योग्य त्या प्रमाणात जर तुम्ही वापरलं तर नक्कीच द्राक्ष एक्सपोर्टमध्ये जो स्कोप आहे तो नक्कीच वाढेल आणि द्राक्षाच्या कुटुंबासोबत, द्राक्ष शेतकऱ्यांच्या कुटुंबासोबत देशाचं सुद्धा नाव लौकिक होईल. ही सगळी माहिती आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून फार्मरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आमचे टीमसुद्धा आहे जी फील्डमध्ये फार्मरला वन टू वन भेटून, परस्पर भेटून त्यांना ही माहिती प्रोव्हाइड करत असते. त्याचबरोबर सोशल मीडिया आणि यासारखी प्रसारमाध्यमं आणि यासारख्या कॉन्फरन्सेस खूप मोलाचं काम करतात. आणि आमचा एक उद्देश हेच आहे की शेतकऱ्यांची भरभराट कशी होईल, हीच आमचा उद्देश डोक्यात ठेवून गोदरेज नवीन नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आणते आणि नवीन नवीन मार्केट कोणत्या पिकामध्ये किती प्रमाणात कसे वापरावे आणि त्याचे काय फायदे होतील, आम्ही ह्या पीक पॅकेजमधून आम्ही शेतकऱ्यांना वेळोवेळी सांगत असतो वेगवेगळ्या माध्यमातून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.